हा जो कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे, या कार्यक्रमानिमित्त हा कार्यक्रमाच्या पाठीमागचा उद्देश सगळ्यांनी त्या ठिकाणी लक्षात घ्यावा. आता हे राजू बोरसे साहेब, ज्ञानेश्वर बोरसे साहेब, बाबासाहेब बोरसे साहेब हे सगळे आपल्याच गावचे सुपुत्र आहेत आणि यांनी कष्ट करून, कष्टातून मेहनत घेतली, मेहनत करून अभ्यास करून ते उच्च पदावर गेलेले आहेत. आणि हे उच्च पदावर जरी गेलेले असले तरी आपण आपलं गाव या ठिकाणी विसरलेलं नाही. ही एक महत्वाची बाब. परिस्थिती आता त्यांच्या वडिलांनी त्या ठिकाणी परिस्थिती कशी काढली हे आपल्याला त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी माहित असेल, पण जे जुनी गावकरी मंडळी आहे त्यांना सगळे माहिती आहे.
आमचे वडील स्वर्गवासी दगडू तोताराम बोरसे यांच्या नावाने ही शिष्यवृत्ती दहावी आणि बारावीच्या मुलांना, गुणवंत विद्यार्थ्यांना देत असतो. आपली न्यू.हायस्कूल शाळा, तुम्ही त्या शाळेत शिक- शिकत आहात. एके दिवशी काही वर्षापूर्वी आम्ही सुद्धा या शाळेत शिकत होतो. त्या शाळेने आम्हाला जे दिलं, आमचं जे आयुष्य उभं राहिलं ते शाळेमुळं. त्यामुळे त्या शाळेचं ऋण कसे फेडायचे, या मातीचं ऋण कसे फेडायचे, या अनुषंगाने ही संधी आम्हाला दिली शाळेचे अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक मंडळींनी, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आमचे वडील कैलासवासी दगडू तोताराम बोरसे यांचं आजाराने दोन हजार बावीस मध्ये एकवीस मे रोजी निधन झालं होतं आणि त्यांची आठवण राहावी या उद्देशानं आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. आता या उपक्रमाच्या पाठीमागची पार्श्वभूमी किंवा त्याचा उद्देश हा खूप मोठा आहे. हे विद्यार्थी जे आहेत दहावी बारावीचे, यांना कुठेतरी एक प्रेरणा मिळावी हा याचा मागचा उद्देश आहे. आपल्या आई वडील आपल्याला या शाळेत पाठवतात, आपलं भविष्य घडवण्यासाठी त्यांची एक अपेक्षा असते. तर मग विद्यार्थ्यांना मी विनंती करतो की आपण आपल्या घरच्यांची ज्या अपेक्षा आहे, आपल्या शिक्षकांची ज्या अपेक्षा आहे, त्या कुठेतरी आपल्या चांगल्या मेहनतीने, चांगल्या अभ्यासाने आपण पूर्ण करावे. विद्यार्थ्यांनो, आपल्या ग्रामीण भागातील मुलं जे आहेत ते सर्व उच्च पदावर पोहोचलेले आहेत आणि खरं जी क्वालिटी आहे, खरी जी गुणवत्ता आहे, ती ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये जाते.
मी सुद्धा ग्रामीण भागात म्हणजे आपल्या शाळेत शिकलेलो आहे. आज आपण जे युपीएससी एमपीएससी मध्ये जे विद्यार्थी बघतो ते जास्तीत जास्त ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात. त्याच्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या प्रकारची गुणवत्ता असते. तुम्ही सुद्धा एक पुढे चालून कुठेतरी चांगले अधिकारी, चांगल्या पदावर जाणार यासाठी आपण आपला प्रयत्न चालू ठेवायचा आहे. शिक्षक जे अभ्यास देतात त्या अभ्यासाचा परिपूर्ण आकलन करून आपण दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी आता जे दहावी बारावीचे विद्यार्थी ज्यांनी पहिला, दुसरा क्रमांक, तिसरा क्रमांक ज्यांनी मिळवलेला आहे त्या विद्यार्थ्यांचं मी पुनश्च अभिनंदन करतो आणि तुम्ही पुढे चांगल्या प्रकारे आपला करिअर घडवावं, चांगलं हे करावं अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. तसेच जे विद्यार्थी दहावी बारावीमध्ये पास झाले आहे त्या सर्वांचं मी अभिनंदन करतो. आणि दहावी बारावीचं जे वय आहे ते आपल्या आयुष्याला एक कलाटणी देणार असतं. या दहावी बारावीच्या वर्गापासून आपल्याला एक आयुष्यामध्ये एक वेगळी दिशा, एक वेगळं आयुष्य आपल्याला लाभत असतं. त्यामुळं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांनी खूप काळजीपूर्वक आपल्या शैक्षणिक करिअरकडे लक्ष द्यावं आणि आपलं पुढचं भविष्य कसं आपल्याला चांगलं उज्ज्वल करता येईल याचा प्रयत्न करण्यासाठी चांगला अभ्यास करावा, चांगली मेहनत करावी. प्रत्येक क्षेत्रामध्ये, प्रत्येक याच्यामध्ये मुली पुढे आहात, मेहनती असतात, चिकाटी असते आणि लगन असते. त्यामुळे त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण रिझल्ट जरी बघितले दहावी बारावीचे तर मुलींचं प्रमाण गुणवत्तेमध्ये जास्त प्रमाणात आहे. मुलांनी सुद्धा आपल्या अभ्यासाकडे लक्ष द्यावं. आपण आपल्या आई वडिलांचं, शिक्षकांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी चिकाटीने अभ्यास करावा असे मी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आज जो कार्यक्रम घेण्यात येत आहे या कार्यक्रमाचं हे चौथं वर्ष असून यानंतरही जे विद्यार्थी गुणवंत होतील त्यांचा सत्कार करतच राहणार आहोत. त्यासाठी आम्ही या यानंतर जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी प्रावीण्य मिळवतील, मुली आपल्या मुलीच्या प्रथम क्रमांक, दुसरी क्रमांक, तिसरी क्रमांक मिळत आहे, त्याप्रमाणे एखादा क्रमांक मुलांनी सुद्धा मिळवावा अशी आका आकांक्षा प्रत्येक मुलांनी आपल्या मनाशी बाळगावा असे मी त्यांना विनंती करतो.
आणि या बोरसे परिवाराचं मी खरोखर मनापासून या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो, कारण आपण बघतो आजकाल असे कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी लोक करतात, बऱ्याचशा ठिकाणी पैसा सुद्धा खर्च करावा लागतो, पण आपण जो पैसा आणि वेळ तो खर्च करतोय तो कुठेतरी सत्मार्गाला लागला पाहिजे. या दृष्टिकोनातून या परिवाराने, बोरसे परिवाराने जी संकल्पना अंमलात आणलेली आहे त्याबद्दल मी या परिवाराचं परत एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शिक्षक वृंद, तसेच पालक मंडळी यांचं सुद्धा आणि उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांनी जो वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला आपण सुद्धा उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचेच या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
सर्वप्रथम मी बोरसे बंधूंचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी हा जो उपक्रम राबवला त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. आणि ज्यांच्या स्मरणार्थ हे पारितोषिक हा कार्यक्रम ठेवला ते स्वर्गीय दगडूजी बोरसे म्हणजे गावातलं एक अतिशय कलावंत त्याला आपण म्हणता येईल. त्या काळातले त्यांचं फार मोठं योगदान या ठिकाणी होतं. त्या वास्तुविशारद त्यांना असं म्हणावं लागेल की कुठले शिक्षक नव्हते किंवा आर्किटेक्ट नव्हते, परंतु असे उत्कृष्ट इमारती त्यांच्या काळात या ठिकाणी झाल्या की त्या पिढ्यानपिढ्या अजून मजबूती त्यांची आजही आपल्याला पाहायला मिळते. जे काम ते करायचे, मन लावून करायचे, सगळ्याशी अतिशय सलोख्यानं त्यांचं वागण्याचा स्वभाव होता. आणि अशा मा व्यक्तीचं स्मरण कायम पुढच्या पिढीत जावं म्हणून त्यांच्या मुलांनी हा उपक्रम राबवला, त्याबद्दल त्यांचंही पुन्हा एकदा कौतुक करतो.
आज अभिनंदन. आज योगा दिवस आहे आणि आपले न्यू हायस्कूलचे प्रेरणास्थान विनायकरावजी पाटील आणि आज आपण जे बोरसे परिवार आहे त्यांनी आज त्यांच्या वडिलाच्या स्मरणार्थ जो कार्यक्रम चार वर्षापासून राबवला, म्हणजे दगडूजी तोताराम बोरसे यांना अभिवादन.
स्वागतं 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 स्वागतम. कोमल फूलों से खुशबू बनकर आप यहाँ आई हैं, सबके मन का गीत बनकर आप यहाँ आई हैं. कोमल फूलों से खुशबू बनकर आप यहाँ आई हैं, सबके मन का गीत बनकर आप यहाँ आई हैं. Hearty hearty welcome to you.
Hearty, hearty welcome to you. Hearty, hearty welcome to you. Hearty, hearty welcome to you. स्वागतं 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 स्वागतं. कोमल फूलों से खुशबू बनकर आप यहाँ आई हैं, सबके मन का गीत बनकर आप यहाँ आई हैं. कोमल फूलों से खुशबू बनकर आप यहाँ आई हैं, सबके मन का गीत बनकर आप यहाँ आई हैं. Hearty, hearty welcome to you. Hearty, hearty welcome to you. Hearty, hearty welcome to you. Hearty, hearty welcome to you.